नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच तेवीस मेला मोजे किवळ, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, या कराड उत्तर केसरी मैदानासाठी अनेक नामवंत नंदी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा सप्त हिंदकेसरी बकासूरसुद्धा शंभर टक्के येणार आहे. तर मित्रांनो, सप्त हिंदकेसरी बकासूर येणार, मग बकासूरचा पायरा नक्की कोणासोबत असू शकतो हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, उद्याच्या कराड उत्तर केसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा पायरा हा रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंदकेसरी सर्जासोबत असू शकतो. तर मित्रांनो, जेव्हा जेव्हा सर्जा व बकासूर ही जोडी पाहिली आहे तेव्हा तेव्हा सर्जा व बकासूर या गाडीला जबरदस्त स्पीड पाहायला मिळाला आहे. त्यात अगदीच सांगायचे झाले तर सरदार बापकर हिंदकेसरी मैदानात सर्जा व बकासूर या जोडीने धुमाकूळ घातला होता. तर मित्रांनो, उद्या जर बकासूरचा पायरा हा रणजित निंबाळकर सरांच्या हिंदकेसरी सर्जासोबत असला तर नक्कीच उद्या बकासूर व सर्जा विरुद्ध लखन व मथुर या दोन गाड्यांमध्ये जबरदस्त लढत पाहायला मिळेल. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटू असेच नवनवीन अपडेट घेऊन.